राधे राधे. आज आम्ही या ठिकाणी हॉटेल तुलिप या ठिकाणी थांबलेलो आहोत. आतील नजारा पण आपण बघू शकता. हे आमचे महाराष्ट्रीयन होत आहेत. राधे राधे. ही टेस्लाची कार नवीन आलेली या ठिकाणी आम्ही बघण्यासाठी आलेलो आहोत. हे सगळे आपले महाराज की जय हो. हे सर्व गोल्डची आहे. 24 कॅरेटच्या सोन्याची गाडी आहे. हे Gold souk Market दुबईतलं सर्वात प्रसिद्ध आणि जगातलं सर्वात मोठं म्हणाय हरकत नाही. 4500 दुकान या ठिकाणी फक्त आणि फक्त सोन्याचे आहे. अनेक प्रकारचे तुम्हाला वस्तू या ठिकाणी बघायला मिळतील.
ते वृत्ती नाही का दुसरी?
येथील सर्व जुनं साहित्य 1970च्या दरम्यान हे लोक वापरायचे. हा हेडपंप.
पाठवा मला.
तो पूरा ओल्ड दुबई, दूसरे से नेक्स्ट नीचे आएंगे मॉडर्न दुबई, स्केच नजर आएगा। इसके टॉप पे क्लिस्टल ग्लास लगा हुआ है 50 मीटर का। जिससे आप चलेंगे तो आपको ये महसूस होगा कि हवा में चल रहे हैं। टॉप पे आप दुबई के दोनों स्केल देख सकते हैं। जब नॉर्थ तरफ देखेंगे तो पूरा ओल्ड दुबई और साउथ तरफ देखेंगे तो पूरा मॉडर्न दुबई।
ही सर्वात जगात मोठी फ्रेम आहे, फोटो फ्रेम. याला Dubai Frem म्हणून पण ओळखलं जातं.
ये एमिरेट्स टावर हैं जो नजर आ रहे हैं, ये जो दो टावर्स हैं ये 2000 में कंप्लीट हुए। एक टावर होटल है, दूसरे में ऑफिस है और दुबई का फ्यूचर ऑफिस भी इसी के अंदर लोकेटेड है। ये म्यूजियम ऑफ the future है जो दुनिया की सबसे आइकॉनिक ब्यूटीफुल बिल्डिंग है। इसके अंदर 7 फ्लोर्स हैं, 7 फ्लोर्स हैं इन साइड पे, जहाँ पे आपको हमारा फ्यूचर, वो देखो बंदे दरमियान से निकल के बाहर भी आए हुए उसके। ये अटलांटिस होटल है जो 2008 में बना। इसके अंदर 1539 रूम्स हैं, include suites rooms, glass chamber museum. इसके अंदर बहुत सारे ब्रांडेड।
राधे राधे. आज दुबईमध्ये Burj Khalifa या बिल्डिंगच्या खाली इथं आलेलो आहोत आम्ही आणि थोड्याच वेळात Foundation Show बघून वर सुद्धा जाणार आहोत 124व्या मजल्यावर. आपण कंटिन्यू करत राहा व्हिडिओ. राधे राधे. दुबईमधील Foundation Show आता आपण इथं बघणार आहोत. राधे राधे सर्वांना. दुबई यात्रेमधील आज आम्ही Burj Khalifa या बिल्डिंगवर 124व्या मजल्यावर आलेलो आहोत. आपण बघू शकता आपले सर्व यात्रेकरू या ठिकाणी दुबई या सिटीचा आनंद घेत आहे.
बरेच मोठे हो दुबई पण.
हो, अवघ्या 20 वर्षामध्ये ही मायानगरी वसलेली दुबई सिटी आहे. 20 वर्षापूर्वी या ठिकाणी संपूर्ण रेत होती, पण पैशाची कमाल असंही म्हणू शकतो आपण. आम्ही 124व्या मजल्यावरून बुर्ज खलिफाच्या या ठिकाणी आलेलो आहोत. हे सर्व दिघीकर मंडळी आपण बघू शकता यांनाही.
हे बघा, बालवडकर मंडळी, दिघीकर मंडळी, तापकीर मंडळी. बुर्ज खलिफावरून परांडे कंपनी, बुर्ज खलिफा या बिल्डिंगवरून. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.